अशोक चव्हाण जरांगेंच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीत, सोबत खासदार संदीपान भुमरेही उपस्थित. नाफेडच्या कांदा खरेदीत केंद्र सरकारला कोट्यवधींचा चुना लागल्याचा संशय. केंद्राच्या कांदा खरेदी प्रमुखाची उचलबांगडी, चौकशीसाठी केंद्राचं पथक तळ ठोकू. गोकुळ दुधाच्या दरात वाढ, गाईचं दूध प्रति लिटर 2 रुपयांनी महागलं. दरवाढ फक्त पुणे आणि मुंबईपुरता मर्यादित. विधान परिषदेची निवडणूक होणारच. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात, महायुतीचे 9 तर महाविकास आघाडीचे 3 उमेदवार. टीम इंडियाच्या मुंबईकर शिलेदारांचा विधिमंडळात सन्मान. रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम आणि यशस्वीच्या सन्मान सोहळ्यात राजकीय कोपरखळ्यांची जुगलबंदी. पंतप्रधान मोदींच्या घरी टीम इंडियानं उलगडला विश्वविजयाचा प्रवास. मोदींच्या प्रश्नांना दिलेल्या दिलखुलास उत्तराने टीम इंडियाच्या शिलेदारांनी जिंकली मनं. मुंबईमध्ये वानखेडेपेक्षा मोठ्या स्टेडियमची आवश्यकता, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. लवकरच अत्याधुनिक स्टेडियमची उभारणी करायला हवी, फडणवीसांनी व्यक्त केली अपेक्षा. राज्यातल्या मुलींसाठी आनंदाची बातमी. EWS प्रवर्गातील मुलींना मोफत उच्च शिक्षण, कॅबिनेट बैठकीत निर्णय. हिंगोलीत उद्या मनोज जरांगेंच्या उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली. 2 ते 3 लाख मराठा बांधव सहभागी होण्याची शक्यता. महाराष्ट्राच्या ऑटोमोबाईल उद्योगाला हरित झळाळी. बजाजच्या आकुर्डी प्लांटमधून जगाला मिळणार पहिली CNG bike. गडकरींच्या उपस्थितीत दिमाखदार लॉन्चिंग. सार्वत्रिक निवडणुकीत दारुण पराभवानंतर ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी पंतप्रधानपद सोडलं. मजूर पक्षाचे स्टार्मर पुढील आठवड्यात पंतप्रधानपद स्वीकारण्याची शक्यता. पेपरफुटीच्या शक्यतेनं रद्द झालेल्या नीट PG entrance आता 11 ऑगस्टला होणार. 2 टप्प्यात परीक्षा घेण्याचा NTAचा निर्णय.